New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गत लोकसभा निवडणुकीत जनतेचा कौल मान्य करून झालेल्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न केलाय. माझ्यावर असलेली नाराजी दूर करत मतपरिवर्तन करण्यासाठी सतत जनसंपर्क ठेवला असून निवडणूक लढवण्यासाठी माझा होमवर्कही पूर्ण झालाय. त्यामुळं माझ्या विरोधात युती आघाडीची की बंडखोर उमेदवार असणार याच्याशी मला देणं घेणं नाही. माझा निवडणूक लढवण्याचा होमवर्क पूर्ण असल्यानं जनतेच्या पाठबळावर मीच निवडून येणार असा आत्मविश्वास माजी खासदार राजू शेट्टी यांनी बोलताना व्यक्त केलंय. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असली तरी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीचाही उमेदवार अद्याप निश्चित नाही. मात्र माजी खासदार राजू शेट्टी यांनी एकाला चलोरेची भूमिका घेतली असून ते महाविकास आघाडीचा बाहेरून पाठिंबा मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्याचबरोबर मतदारसंघातील प्रमुखांच्या गाठीभेटी घेत आहेत. आज इचलकरंजीत गाठीभेटी घेत असताना एक्सप्रेस न्यूजच्या प्रतिनिधींनी शेट्टी यांच्याशी संपर्क साधलाय. वाढती महागाई, भ्रष्टाचारामुळे सर्वसामान्य जनता हैराण आहे. आरोग्य आणि शिक्षणाचा तर बोजवाराच उडालाय. शेतकरी आत्महत्या करत असून बेरोजगारी वाढली आहे. लहान कर्ज घेणाऱ्याचं घरदार लिलाव निघत असून मोठं कर्ज घेणारे कर्ज बुडवून परदेशात राहत आहेत. अशा खडतर परिस्थितीत जनता जगत असल्यानं या निवडणुकीत यावर चर्चा होणं गरजेचं आहे. मात्र या जिव्हाळ्याच्या प्रश्नाऐवजी एकमेकांचा बदला घेण्याचा, खालच्या स्तरावर जाऊन टीका टिप्पणी करण्याचं, व्यक्तिगत हेवेदावे सुरू आहेत. जात धर्मात तेढ निर्माण करून भावनिक मुद्दे उपस्थित केले जात आहेत. एकूणच अत्यंत हीन स्तरावरचं राजकारण सुरू असलं तरी मतदारांनी डोकं अत्यंत शांत ठेवून मतदान करणं गरजेचं असल्याचं सांगितलंय. गत लोकसभा निवडणुकीत जनतेनं दिलेला कौल मान्य करून आत्मपरीक्षण केलंय. झालेल्या चुका सुधारण्याचा आणि माझ्यावर नाराज असलेल्याचे मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनसंपर्कातही होतो. त्यामुळं माझ्या विरोधात महायुती, महाविकास आघाडी की बंडखोर उमेदवार असणार याचं मला देणं घेणं नाही. माझा निवडणुकीचा होमवर्कही पूर्ण झाला असून जनतेच्या पाठबळावर मीच निवडून येणार असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केलाय. दरम्यान शेट्टी यांनी आज इचलकरंजीतील महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे प्रमुख मदन कारंडे, शशांक बावचकर, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, महादेव गौंड, सयाजी चव्हाण, नितीन जांभळे याची भेट घेऊन निवडणुकीत सहकार्य करण्याचं साकडं घातलंय. यावेळी शेट्टी यांच्यासोबत विकास चौगुले, गोवर्धन दबडे, हेमंत वनकुंद्रे, विद्यासागर चराटे, स्वास्तिक पाटील उपस्थित होते.
सध्या लोक महागाई, भ्रष्टाचार त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्याचा उडालेला बोजवारा आणि शिक्षणाचा उडालेला बोजवारा, गरिबांच्या पोरांना शिकता येत नाही, गरिबांच्यावर नीट उपचार होत नाही, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये माणूस अत्यंत खडतर अवस्थेमध्ये जगतोय आणि ह्या साऱ्या प्रश्नावर खरं तर निवडणुकीमध्ये चर्चा व्हायला पाहिजे. समोर कुणाची उमेदवारी जाहीर होते, कोण बंडखोरी करते याच्याशी मला काही देणं घेणं नाही. माझा पहिला राऊंड पूर्ण झालेला आहे, माझा होमवर्क सगळा पूर्ण झालेला आहे आणि त्यामुळं जेव्हा मतदान होईल त्या मतदानाला सामोरं जाईल आणि 100% मी निवडून येणार आहे याची मला स्वतःलाच खात्री आहे.